असे कसे कुठं गेले गण्या प्रकारचे बाबा? आ 10 वाजता वावरात आले, बैल बंडी घेऊन, बंडी इथं ठेवली, बैल तिकडे धुऱ्यावर नेऊन बांधले. आ तर तेव्हापासून आलेच नाहीये. बैलाले तहान लागली असन, पाणी वाणी पाजाव. आ बैल सोडून दुसऱ्या ठिकाणी बांधाव. हा ते नाही समजत काय यायले? ज्या गायबचा गायब झाले. हा असं नाही का वावरात बाया आहे तर गाठोडे आहे बा, इकडे आणून ठेवू द्या.
गेले असन भाऊजी एन्जॉय करायले.
हो ना, ज्या गेले तर पक्केच झाले. आता जेवणाचाही टाइम झाला, जेवणाले आलो आपण. हा असं नाही का बाया आहे तर पाणी आणून द्या लागते बा, पाणी आणून ठेवलं पाहिजे. हा मलेच पाणी आणाले मीच जाईन. हा गाठोडे मीच आणून ठेवतो, मास मागं दगदग आहे बाप्पा. कुठं गेले न काय गेले तर आले पाहिजे. चांगली काढतोच मी आता त्याची वरात.
<laughs> काकू पहिले जेवण तर करून घ्या, ताकद तर राहिली पाहिजे काकाजी सोबत भांडाची. हा जेवण करून घ्या मस्त, मग एनर्जी भेटन. करा जेवण करा, गुस्सा नका करू.
हो जेवण करून घ्या पहिले शांता मावशी, जेवण करून घ्या. आणि काकाजीले म्हणा कुठं आहे म्हणा तुम्ही, फोन लावा ना विचारा, येऊ काय म्हणा काळी घेऊन, समजत नाही म्हणा तुम्हाला, वावरात मजूर आहे आणि तुम्ही मस्त एन्जॉय करून राहिले, घुमून राहिले, आणि इकडे माई वाट लागून राहिली म्हणा गाठोडे आणू आणू.
तर काकू तुमचीच गलती आहे ना, तुम्ही काय गाठोडे आणून ठेवता? हा राहू देत जा जिथच्या तिथं. हा काकाजी आणून ठेवून, तुम्ही बी पाय दुखवाचे कामं करता आणि काय काकाजीवर ओरडून राहिले.
हो ना, राहू द्या जिथं आहे तिथं. हा बरोबर रस्त्यावर आणून ठेवून द्या. इथं आहे बा 5-6 गाठोडे, घेऊन ये जा. रिकामीच तर घुमून राहिले असन. हा तू बी पुढं पुढं होता ना म्हणतं. कर जेवण.
कायची भाजी आणली शांता काकू?
मी ना आणली आज मुंगाची डाळ.
हा काय दे जा बरं थोडीशी भाजी.
घ्या ना घ्या ना, तुम्ही बी घ्या ना. चंद्रकला, आशा, मंदा, तुम्ही घ्या ना थोडी थोडी भाजी.
हो घेतो ना घेतो.
काकू तुम्ही बी घे जा म्हटलं आमच्या जवळची भाजी. मंदाताईनं तिखट वरण आणलं आणि मी आलूची चटणी.
देजो ना आलूची चटणी थोडीशी.
हो हो द्या मग तुमचा डब्बा द्या, मी तुमच्या डब्यातली थोडीशी भाजी घेतो आणि माझ्याजवळची थोडीशी भाजी देतो.
चंद्रकला काय बनवलं आज तुया सुनीनं? हा काय बनवलं म्हटलं भावनानं?
मसाले वांगे बनवले शांताबाई, पाहिजे काय? मस्त बनवली तिनं मसाल्या वांग्याची भाजी, मस्त शेंगदाणे घी टाकून. हा मस्त टेस्टी बनवली, घे म्हटलं खाऊन पाय.
हो तशी स्वयंपाक चांगला बनवते ना, दे ना मग थोडीशी भाजी.
हो हो.
<coughs>
शांताबाई आले म्हटलं भाऊजी.
या हो या या म्हटलं, जेवण करून घ्या, भूक लागली असेल ना तुम्हाला, या ना.
हो शांते, भूक लागली, लय जोरात भूक लागली मले.
हा काय कुठं गेले होते म्हटलं, गायबच होऊन जाता तुम्ही तर वावरात येताना. हा दुसऱ्याच्याच वावरावर राखता काय तुम्ही? कोणाच्या वावरात जाऊन बसले होते आता? वावरात मजूर आहे दिसत नाही काय तुम्हाला?
अरे यार शांते, माये काम धंदे सोडून कुठं जाईन मी? हा रोजदार पावाले गेलो होतो म्हटलं, आता माणूस नाही पाहिजे काय फवारा टाकाले? तर रोजदार पाहायलेच गेलो होतो मी. गावात घुमलो तर गावात काही भेटला नाही मले.
त्याच्यानं मग बाहेरगावी गेलो होतो तर भेटला मले रोजदार, उद्या येतो म्हणते. आणि संत्र्यावर आणि कापसावर टाकून घेऊ मग उद्याच्या उद्या.
हाव काय टाकून घेऊन होतं मग.
आज होऊन जाईन ना कापूस वेचून कराईन?
आज गीच नाही राहत म्हणा, आज होऊनच जाते ना, थोडंसं राहीन तर पाहायला जाईन लेकाले, घरच्या घरी येचून घेईन मी, पण राहणार तर नाही माया अंदाजानं, होऊन जाईन 5 वाजेपर्यंत. मी हे म्हणत होती गाठोडे आणून ठेवलं म्हटलं बंडीपाशी, तर ठेवून द्या जाता बंडीत.
कायले आणाले पाहिजे होते, राहू देते तिकडेच. हा इकडे कायले घेऊन आले, आता आणणारच होतो मी.
मी म्हटलं आता कुठं गायब झाले ना काय नाही, आलेच नाही तुम्ही. 2 वाजले तरी तुमची वाटच पाहून राहिली मी. मी म्हटलं आता येते का नाही येत, आणि मग एक काय लय मोठे गाठोडे होते, मग जीवार नाही येत काय आणाले, त्याच्यानं म्हटलं एक एक आणून ठेवून द्यावं बा. आणून ठेवले तर बंडीत ठेवून दे जा तुम्ही.
हो हो ठेवन मी.
काय काकाजी कुठं गेलते एन्जॉय करायले?
<laughs> कायच एन्जॉय? हा इथं कुठे एन्जॉय आता, आता गीता एन्जॉय नाही आहे.
या ना मग हात गीतं धुवून, हा बसा जेवण करून घ्या संग मंग.
हो करून घेऊ ना. हाय काय तिकडे गाठोडगी असन तर सांग, घेऊन येतो मी, मग बसतो जेवाले.
नाही नाही आता तिकडे नाही आहे, आम्ही जेवणाले आलो तर घेऊनच आलो आपापले गाठोडे.
नाही तर काय मग, तुमचं काम केलं म्हटलं भाऊजी, आम्ही तुमच्यासाठी कामं वाढवून नाही ठेवत.
चांगलं काम केलं ना मग चंद्रकला, गाठोडी घेऊन आली तर. हा कामाची आहे ना तू.
कामाची नाही तर काय मग भाऊजी, कामाचीच आहे मी.
कितीक माणसं भेटले मग फवारा टाकाले?
दोनच आहे, एक रोजदार आहे आणि एक माणूस आहे.
असं असं होऊन जाईन ना उद्याच्या उद्या?
हो होऊन जाते ना, एका दिवसात होऊन जाते. भक भक तर मारते.
हो फवारा गी बाद मारून होते म्हणा, पंप मोठा येतो त्याला टाइम नाही लागत, एका एका घंट्यातच तर किती मोठा फवारा मारून घेते.
नाही तर काय, 3 घंटेचं काम आहे बगीच्यात आणि मग 4 घंटे लागन इकडे पराठीत, एका दिवसातच होऊन जाते फवारा मारून.
हो हो चांगलं काम केलं ना. या मग, या बसा जेवण करा.
हात तर धुवून येऊ दे, हात धुवून येतो ना.
हो या, घ्यावं जेवण करा आणि चला मग म्हटलं झाला पाहिजे कापूस वेचून.
होते काकू, आज होऊन जाते, टेन्शन नका घेऊ, पूर्ण करून देईन ना, पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही.
हो हो करून दे जा मग.
करा जेवण करा.
पा असा यायचं काम, यायले म्हटलं हात धुवून जेवाले या, तर पाय हो चालले ना वावरात. हा चालले ते पावाले तिकडे, काय पावाले चालले तर सगळं मग जेवण करून घेते ना लागून जाते. हा तर राहिलं जेवायचं आणि चालले तिकडे वावरात घुमाले.
गाठोडं की पावाले गेले असं राहिलं काय बा म्हणून.
हो गाठोडं की पावालेच गेले असं, दुसरं कायच्यासाठी जाणार आहे.
नाही तर काय मग, जाऊ द्या ना, जाऊन राहिले तर पाहू द्या.
भूक नसन.
हो तसंच काही असन शांताबाई, नाश्ता गिश्ता करून आले असन आणि मजाकच म्हणते भूक आहे भूक आहे तू बोलशील बा म्हणून. नाही तर काय मग, नाश्ता केला असन तर आता भूक नाही, करून थोड्या वेळानं जाऊ द्या, ते करत बसन, आपण करून घेऊ जेवण आणि चला.
नाही तर काय मग.
करा जेवण.
मंदाताई अजून किती पात आहे म्हटलं समोर, होईल ना आज कापूस वेचून? नाही तर या लागन मग उद्या थोड्याशासाठी.
थोडंसं राहीन तर काय लिया लागते, हाय ना मग शांता मावशी घरच्या घरी येचून घेईन. आ आता एखादी पात राहिली तर एका पातीसाठी थोडी येऊ आपण सगळ्याच जणी, नाही काय मावशी? बरोबर आहे ना, वेचून घ्या ना तुम्ही. होते ना व, आजच होते ना कापूस वेचून, 4च वाजले. हा 1 घंटा बाकी आहे ना 5 वाजाले.
नाही तर काय मग एका घंट्यात किती काम होते? हा लय काम निघते म्हटलं एका घंट्यात होते, आजच कापूस वेचून होऊन जाते.
हो झाला पाहिजे ना आज कापूस वेचून, उद्या येवाचं काम नाही मग पाहू कोणीकडे दुसरं काम कुठं भेटन तर. पाहिजे ना अशा, पाहू ना कोणत्या कामाला चाललो जाऊ, हो का तर आला पाहिजे.
अहो शांताबाई, लता येणार होती ना, लता नाही आली काय आज?
नाही नाही, लता नाही आली ना आज. आज आशाले पाठवलं तिनं लताच्या बदली, म्हणत असेन शांता काकू बोलन बा आज जाणार नाही कामाले, तर आशाले पाठवलं मग.
हो आज लताबाईनच पाठवलं ना मले, मले म्हणे आज बँकेत काम आहे तर जाऊन पाहतो म्हणे मी बँकेत, तर तू चालली जाय म्हणे माझ्या बदलीवर, नाही तर अजून शांता काकू बोलन म्हणे मले, आजच्या दिवसाचंच काम आहे म्हणे तर चालली जाय म्हणे.
हा काय
घ्या मग लवकर लवकर घ्या, होऊन जाते 5 वाजेपर्यंत. हा भाडबीड करून घ्या आणि सुट्टी घेऊन घ्या, चला मग.
हो बंडी तर तयारच आहे शांताराम काकाची, हा चाललो जाऊ बंडीत बसून, गाठोडे गिटोडे तर ठेवले तसं आता.
काय माहित मग आणि ठेवा म्हटलं होतं त्याले, ठेवले का नाही ठेवले तर त्याचं आरामाचं काम राहते ना, घुमतच राहते इकडे तिकडे.
घुमून नाही राहिले काकू, माणूस पाहून राहिलो म्हणे मी फवारा टाकाले, उद्या फवारा मारून देतो म्हणे संत्र्यावर आणि पराठीवर, तर त्याच्याच ह्यानं गेलाय काकाजी.
तसंच राहते ना मग काकाजीचं काम, मजूर लावून देते आणि घुमते मस्त माणसं पावाले, रोजदार पावाले. हा समजत नाही काय त्याले का सकाळी उठून चाललं जाऊ मा बनवून माणसं पावाले, नाही तर मग संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी टाईम राहते. हा 8-9 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत लोक जागेच राहते ना, तेव्हा विचारावं का हाय बा खाली म्हणून. बरं झालं मी वावरात येतो म्हणून, आणि मी वावरात नसती आली तर हा मग बायाच्या भरोशावर टाकलं असतं वावर. वेचा तुम्ही तुमच्या मतानं.
तुले वाटते काय शांताबाई भाऊजी बायाच्या भरोशावर सोडन म्हणून? मांग मांग घुमते म्हटलं मग, मांग मांग घ्या लवकर घ्या लवकर, चाला लवकर चाला लवकर, हा मागच भिडते ना.
<laughs> हो मागच लागले राहते. आ झाले काय गाठोडे, किती झाले काय झाले, बरोबर ठेव जा, हरपव जा नका. आ दहा दहा वेळा दहा दहा वेळा म्हणत राहते.
हो काकाजीले वाटत असन काय एखादं गाठोडं लपून वपून ठेवून देईन बा 20-25 किलोचा, त्याच्यानं विचारत राहते ना.
हो धुरेच पाहते मग, गोल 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 गोलच घुमते मग इकून तिकून, हा चारी कोमते ना.
हो धुरे सोडतच नाही मग, इकडे तर गाठोडं नसन इकडे तर नसन, हा बरोबर घुमत राहते. आपण कापूस वेचूनच आपल्या मांग मांग पाहते पाताय म्हणजे.
त्याची सवय आहे व. हा वावरात आले का घुमत राहते ते इकडे तिकडे धुरे धारे ना. आता वानेरगी राहते तर पाहा नाही लागत काय. आणि वानेरायचं कसं आहे आता माल हाय वाढला तर येते चुपचाप बसते ना, बोंड्या खाऊन चालले जाते तर दिसत नाही. त्याच्यानं घुमत राहावं लागते ना, दिसत नाही वानेरा.
हो ते आहे ना शांताबाई, वानेर आता दिसते काय. आता एकटा माणूस काय काय पाणी, इकडे बगीचा बी पावा लागते, संत्रही पावा लागते आणि कापूसही पावा लागते.
हो ना, आता तूर आहे फुलावर आणि शेंगा लागू दे तुरीच्या शेंगा, मग अजून तर हा मग तर पावाच लागन बाप्पा, सकाळीच या लागन डोळे पुसत वानेरा हाकलाले.
नाही तर काय पावाच लागते. जेव्हा आपण वावर पाहतो, रखवाली करतो तेव्हा माल घरी जाते. हा जेवढा माल आपल्या घरी जाते तो आपला, आणि जो वानेर खाते तो काही आपला माल नाही मग.
ते तर हाय, पेरतो तेव्हापासून जोपर्यंत माल घरी जात नाही तोपर्यंत देखभाल तर करावंच लागते. जेवढा माल घरी जाते तो माल आपला समजा लागते मग तेवढा माल.
घ्या मग काकू आणि मंदाताई आणि आशा घ्या बा, लवकर लवकर घ्या, सुट्टी घेऊन घेऊ. थकली आता ह्या दोन दिवसापासून कापूस वेचू वेचू आणि मिरच्या तोडू तोडू बी. आता उद्या मस्त बाजार आहे तर बाजारात जा लागन. काकू उद्या भेटन ना मग पैसे आमच्या कामाचे?
हो हो, आता उद्या बाजार आहे तर दिन ना, काहून नाही देणार. हा ये जा घरी घेऊन जा जा, हिशोब गिसोब करून ठेवन. हा पहिले पण आज म्हटलं संध्याकाळी घरी ये जा गाठोडे मोजाले, हा हिशोब करायला बरं होईन ना मग.
ठीक आहे ना, तर आता बंडीतच बसून जाणार ना तर डायरेक्ट तुमच्या घरासमोरच येऊ आम्ही. बंडीत बसून घरासमोर येईन, तिथंच उतरन. हा तेच बंडीतले गाठोडे काढू आणि तेच मोजून टाकू, नाही काय काकू?
नाही तर काय मग, तेच बंडीतले गाठोडे काढले, एक एक काढलं आणि मोजलं आणि अंदर ठेवून द्यायचं मग एक एक गाठोडं. हा हिशोब गिशोब रात्री करून घेजो आणि उद्या मग देऊन देजो पैसे. आणि आता कार्तिक पौर्णिमा आहे तर पैसे तर पाहिजेच बाजार वाजार करायला.
अमाय हो गड्या, कार्तिक पौर्णिमा आहे 5 तारखेला, तुळशीचं लग्न लावा लागन.
हो मी बी त्याच दिवशी लावन.
हो मी बी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच तुळशीचं लग्न लावन.
कोणी कोणी तर लावले लग्न तुळशीचे.
कधी लावू शकतो तसं गिसं नाही आहे म्हणा का त्याच दिवशी लावलं पाहिजे बा म्हणून, पण असं आहे का कार्तिक पौर्णिमेचा दिवस राहते त्याच्यानं त्या दिवशी लावा तर चांगलं वाटते.
घ्या मग लवकर लवकर एवढी पात पोरून देऊ आणि भाडबीर थोडंसं आहे ते तर घेऊन घेऊ आणि चला मग घरी. नाही काय शांताबाई, एका पातीसाठी कायले ठेवू?
एक पात नाही आहे ते, फक्त एकच हारी आहे ते संत्र्याची. हा एकच लाईन आहे म्हटलं.
हो एकच तर लाईन आहे, दोघी सामोरून आणि दोघी तिकून होऊन जाऊ. नाही काय, दोघी इकून येते दोघी तिकून आणि एक जण म्हणतात, अर्ध्या एका घंट्यात तर बात बात होऊन जाते.
नाही तर काय मग.
चला मग लवकर लवकर वेचून घ्या आणि चला घरी. हा गोष्टीच नका करत बसू.
हो हो घ्या घ्या, येता येता आणि चला मग घरी.
ही ही बैल बैल ही ही.
पायजा भाऊजी, बरोबर म्हटलं, बरोबर बंडी हाकला, नाही तर पाडान मले खाली मांगच बसली आहे मी.
पाहिजो चंद्रकला, गाठोळगी पडन तर लक्ष ठेवजो. हा नाही तर पडलं तर पडू देशील, पकडून ठेवजो म्हटलं, पडू गिडू नको देजो. पाहिजो चंद्रकला, डबल डबल सांगून राहिलो तुले, गाठोडगी नको पाडजो. हा गाठोड नाही पडलं पाहिजे, तू पडशील तर चालते.
<laughs> पाय हो चंद्रकला काय म्हणते तुले, माया गाठोडं नाही पडलं पाहिजे म्हणते, तू पडशील तर चालते म्हणते. सांग आता यायले.
काऊन भाऊजी म्हटलं मले पाडाच्या फिकरीत बसले काय तुम्ही? हा म्हणून बंडी हाकलून राहिले काय जोरा जोरानं? चंद्रकला कधी पडते आणि कधी लंगडी लुली होऊन बसते.
लंगडं लुलवून सोडान काय म्हणते.
हो ना, एक तर बाय नाही भेटत कापूस वेचाले. हा आणि मी जर इचकून बसली समजा तर तुमच्या वावरात कोण येईन मग कापूस वेचाले? मग कशी होईन मग तुमच्या वावरातले कामं? हा याना लागन ना मग बाहेरगावच्या बाया.
नाही नाही, लंगडं लुलं नाही करायचं आहे मले. हा कामाची आहे ना चंद्रकला, धावतच येते सांगितल्यावर, कामाची आहे ना तशी.
कामाची नाही तर काय मग, मी कामाचीच आहे पहिलेपासून.
आशा थकली काय व, काही बोलूनच नाही राहिली.
हो काकू थकली ना, कापूस वेचू होतो थकली बा, झाला आज कापूस वेचून.
हो हो झाला, तुम्ही आल्या तर झाला ना कापूस वेचून आज.
हो ना झाला बा 2 दिवसात. किती वेचला मग कापूस आज आशा? किती किलो वेचला म्हटलं? काय माहित प्रीती ते आता किती किलो आहे तर, 40 आहे का 45 आहे तर, पण असं 40च्या न 50च्या मधातच आहे. अमाय फक्त एवढंच, फक्त एवढंच म्हणजे किती घेता बापा आता जीवाच्या वर, जेवढं होते तेवढं करतो मी, लोभ नाही करत. मग घरी गेल्यावर बी कामं गिमं करायला लागते आणि कापूस वेचा तर नख कसे होऊन जाते, हा ओरपंडी येऊन जाते कापूस वेचू वेचू. त्याच्यानं आज जास्त काही लोभ केला नाही मी. मी म्हटलं जेवढं होईन तेवढं होईन बापा, 300 रुपये रोज होईन तरी मला परवडते. त्याच्यानं आरामात आरामातच वेचला मी कापूस.
टेन्शन नको घेऊ, रोज पडते तू या 400च्या जवळपास रोज पडते. 2 गाठोडे आहे ना आशाचे, चांगले भारी भारी आहे, असन 50च्या आसपास आणि 40-45 सांगते हे. असं नसणं भारी कापूस आहे असं नस.
ही ही बैल बैल ही ही, सरळ रस्त्यानं नाही चालत तिकडे, काठानच जाते.
हाकला ना मग बरोबर बंडी, बैलाले काय म्हणता? हा तुम्ही हाकलून राहिले ना बंडी तर बरोबर हाकला मग मंदात रस्त्यानं. <laughs> मंदात रस्त्यानं गाड्या चालू आहे ना शांताबाई, कायले मंदात रस्त्यानं चालू दे काठा काठानं, नाही तर दिन आपल्याला गंडून सगळेले.
<laughs> हो नाही म्हणून झाला आता कापूस वेचून गंडून द्यावा आता यायले नाही.
हो नाही तर काय, भाऊजीचं काही खरं आहे काय?
काय चंद्रकला मला बदनाम करत राहतं तू. हा कधी मी बंडी उलटवली सांग बरं? हा बरोबरच तर चालवतो मी. माय बैल बी चांगले आहे, त्याले सांगा नाही लागत, बरोबर रस्त्यानं चालते, काठा काठानं काठा काठानं रस्त्याच्या. त्याले काय रस्ता पाठच आहे.
चांगला आहे ना मग, डोळे लावून ठेवा हाकला बंडी.
हम्म. <laughs>
मजा येऊन राहिली बा आज बंडीत बसली तर, लय दिवस झाले बंडीत नाही बसले होते. मला आवडते बंडीत बसणं, मला आवडते बंडीत बसणं. सकाळून लवकर येत जा ना काकाजी. हा सकाळी मस्त लवकर आले असते तिघं तर तिकून बी मी मस्त बंडीतच बसून आली असते. तुम्ही लेट येता 10 वाजता, आम्ही लवकर येऊन जातो 9 वाजता.
हो काकाजीचं काम आरामात चालू राहते ना, काकाजीला कापूस थोडी वेचा लागते, त्याच्यानं येते ते आरामात. हो आता शांताबाई लवकर येऊन जाते वावरात, तर भाऊजी येत असन मग पूजा पाठ करून.
करा नाही लागत काय चंद्रकला? पूजापाठ करा नाही लागत काय? तर करा लागते.
हो, ते तर आहे, पूजापाठ करा लागते, पण तुम्ही म्हटलं आता ह्या म्हातारपणात पूजापाठ करून काय करता? हा, सगळं बरोबर तर आहे आता तुमच्या घरी, घर आहे, दार आहे, वावर आहे, हा सगळंच आहे, सगळं बरोबर आहे खाऊन पिऊन, तर आता कायच्यासाठी पूजापाठ चालू आहे म्हटलं?
काही नाही, आता तुही बहीण हे कामं नाही ऐकत ना, हा शांती कामं नाही ऐकत, हा मुजरपणा करते, म्हणून म्हटलं एखादी दुसरी बहीण भेटली पाहिजे बा चांगली, हा मस्त कामं ऐकणारी, त्याच्यासाठी पूजापाठ करणं चालू आहे. हा असन कुठं तर भेटून जाईन बा मले.
हो, आता भेटन ना तुम्हाला. आ अर्धे पर्धे तर दातही पडले असन तुमचे.
<laughs> नाही नाही, अर्धे परदे काय, 32चे 32 दात आहे ना माये. हा कधी पाहिलं मले त्या?
<laughs> काय माहित बा आता तुमचे 32चे 32 दात असली आहे का नकली आहे. हा आता मले काय माहित, पडले असन तर. हा जात असन दवाखान्यात, लावून घेत असन नकली दात आणि सांगून राहिले 32चे 32 आहे.
नाही नाही, मजाक नाही करत मी, खरंच सांगतो, माय असलीच दात आहे, एकही दात नाही पडला माया. नाही तर विचारून घे तुझ्या बहिणीले. हा मी काय खोटा बोलून राहिलो काय? शांतीले विचार बरं. हो शांते, माय दात गीतं पडले काय?
काय हो चंद्रकला, तू बी यायच्या बरोबर लागतं, पकवते रस्त्यावर आपल्याला. चाल उगी मुगी.
काय म्हणतं मग चंद्रकला, हाय काय एखादी बहीण? हा असन तर सांग ना, आणू लेकाले. हा मदत होऊन जाईन, वावरात बी कामधंदे आहे ना आता. सांग म्हटलं, असन तर लावून घेईन पाठ.
हो, रस्त्यावरच बसलाय ना माया बहिणी, रस्त्यावरच बसलाय म्हटलं तुमच्यासाठी. हो नाही तर.
<laughs> ही ही.
चला बाप्पा, पोचलो आता गावाजवळ.
हो हो.
ही ही बैल बैल ही ही.